तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईतील मेट्रो तीनच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलं आणि यानंतर मोदींनी मेट्रो तीन मधून प्रवास देखील केला. यावेळेस विद्यार्थी, महिला, बांधकाम मजूर आणि काही नोकरदारांशी देखील मोदींनी चर्चा केली.
सहयोगी श्यामा, अब मुंबई मेट्रो और अब।
आज महाराष्ट्रातल्या तीन जिल्ह्यांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपला दौरा केला. वाशिममध्ये पोहरादेवी मंदिरामध्ये जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. ठाणे मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात जाऊन त्यांनी अनेक विकास कामांचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर ते थेट हेलिकॉप्टरद्वारे बीकेसीमध्ये आले. बीकेसी टू आरे असा त्यांनी प्रवास केला भूमिगत मेट्रोमधून आणि यावेळेस त्यांनी अनेकांशी बातचीत केली. यामध्ये महिला, विद्यार्थी, नोकरदार तसंच बांधकाम मजूर यांचाही समावेश आहे. तर भूमिगत मेट्रोचं तिकीट आपण बघतोय. पहिला टप्पा किमान दहा रुपये, पहिल्या टप्प्यासाठी कमाल पन्नास रुपये इतकं तिकीट आहे. C S T C S M T ते आरे असं सत्तर रुपयांचं तिकीट या मेट्रोसाठी असणार आहे. देशातील शंभर टक्के भूमिगत पहिलाच हा मेट्रो मार्ग आहे. राज्यातील सर्वाधिक लांबीचा आणि मुंबईतील पहिला प्रकल्प अशी या प्रकल्पाची ओळख. जमिनीखाली सरासरी एकवीस मीटरवरून ताशी पंच्याण्णव किलोमीटर वेगानं ही मेट्रो धावते. पहिला टप्पा आरे जे व्ही एल आर ते वांद्रे कुर्ला संकुल मार्गे विमानतळ असा आहे. सकाळी साडेदहा ते रात्री साडेदहा या वेळेत प्रवाशांच्या सेवेत ही मेट्रो असणार आहे. मार्गिकेच्या पहिल्या टप्प्यात दररोज शहाण्णव फेऱ्या सेवेमध्ये असतील. दररोज साडेचार लाख प्रवासी या मेट्रो तीन प्रवास करू शकतील.